नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
शेतकरी कर्जापायी आत्महत्या करत असून सरकारचे शेतकऱ्याकडे लक्ष नाही म्हणत परभणी येथे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत शेतकऱ्यांच्या कर्ज खात्याचे उतारे पेटवून सरकारच्या विरोधात बोंब मारून निषेध व्यक्त करत कर्ज खात्याचे उतारे जाळून टाकले.
या धरणे आंदोलनामधील प्रमुख मागणी आहे संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमुक्ती. आज विधानसभेचं कामकाज सुरू आहे आणि बरेचसे पक्ष उग्या आपलं काहीतरी नौटंकी रस्त्यावर उतरून कर्जमुक्तीची मागणी करत आहेत. शेतकरी संघटनेनं ही कर्जमुक्तीची मागणी केलेली आहे, सिद्धांताला धरून केलेली आहे. आम्ही एक इथं होळी पेटविलेली आहे आणि त्या होळीमध्ये शेतकऱ्याच्या कर्ज उतार्याचे स्टेटमेंट, कर्ज उतारे आम्ही कर्ज खात्याचे कर्ज उतारे आम्ही जाळलेले आहेत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला असा संदेश देऊ इच्छितो की तुम्ही विरोधी पक्ष मागतील तेव्हा मागतील, तुम्ही देताल देताल का नाही ते माहीत नाही आम्हाला कर्जमुक्त, पण या होळीमध्ये आम्ही कर्ज उतारे दाखव जाळून असा सरकारला संदेश देत आहोत की आम्ही आमचे कर्जमुक्त झालो, यानंतर आम्ही कर्ज भरणारच नाही, कारण की या देशातली शेती व्यवसाय लुटण्याचा धोरण सरकारनं राबविलेला आहे, म्हणून आम्ही कर्ज भरूच शकत नाहीत, म्हणून आम्ही कर्ज भरणार नाहीत.
यावेळी जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Ravindra Deshmukh, bureau report, Krushi Pradhan T V, Parbhani.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.